गुहागर तालुका कुणबी सहकारी पतपेढी लिमिटेड यांची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज नालासोपारा येथे संपन्न झाली. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय कृष्णा वणेसाहेब, मार्गदर्शक राम शिगवण साहेब तसेच संपूर्ण संचालक मंडळ यांनी सभेचे उत्तम प्रकारे नियोजन केले होते. या सभेला पतपेढीचे सभासद बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अहवाल सादर करण्यात आला, जमा खर्च वाचून दाखवण्यात आला, तसेच पुढील तरतूद, ठेव, लाभांश इत्यादीवरती चर्चा करण्यात आली. एक सर्वांग सुंदर सभा संपन्न झाली. धन्यवाद.
हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. आपण दोन कोटी भाग भांडवलाची मंजुरी सहकार खात्याकडून घेतली होती. ही पोट नियम दुरुस्तीचा हा विषय आहे. वसूल भाग भांडवलाचा विचार करताना एक कोटी चव्वेचाळीस लाखाच्या टप्प्यामध्ये आपण आलोय आणि येत्या वर्षभरामध्ये सभासदांची वाढती नोंदणी विचारात घेताना किंवा कर्ज घेणाऱ्या सभासदांना त्या ठिकाणी.
आणि सर्व संचालक व्यासपीठावर आसनस्थ झाल्यानंतर संस्थेचे उपाध्यक्ष श्री अनंत मालप यांनी अहवाल
चोवीसचा तिसावा वार्षिक अहवाल. सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. आपल्या पतपेढीचा एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपणाऱ्या आर्थिक वर्षाचा तिसावा वार्षिक अहवाल तसेच ताळेबंद व नफा तोटा पत्रक आणि अंदाजपत्रक संचालक मंडळाच्या वतीने आपल्यापुढे सादर करण्यास अत्यंत आनंद होत आहे. सभासद, मागील वर्षी संस्थेच्या पटावर सहा हजार दोनशे सत्याऐंशी सभासद होते. अहवाल वर्षात तीनशे चौऱ्याऐंशी नवीन सभासद झाले. तसेच एकतीस मार्च दोन हजार तेवीस अखेर दोन हजार चोवीस अखेर एकूण सभासद संख्या सहा हजार सहाशे चाळीस इतकी आहे. अधिकृत भाग भांडवल रुपये दोन कोटी मंजूर. भाग भांडवल
आणि त्यानुसार आपण पार करण्यापूर्वी पुढील पाच कोटीची मान्यता घेऊन ठेवतो आहोत. या यासाठी हा ठराव आहे. पोट नियम दुरुस्ती क्रमांक सात, संस्थेचे अधिकृत भाग भांडवल मर्यादा वाढवणे या संदर्भातचा ठराव मांडण्यासाठी या ठिकाणी.
खेळते भाग भांडवल. मागील वर्षी संस्थेचे खेळते भाग भांडवल उलाढाल एकूण रुपये बावीस कोटी पन्नास लाख शहाऐंशी हजार आठशे छप्पन्न पॉईंट ब्याण्णव एवढे होते. अहवाल वर्षामध्ये रुपये तीन कोटी बारा लाख चार हजार पाचशे पंच्याऐंशी पॉईंट तेहतीसने वाढ होऊन दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर संस्थेचे खेळते भाग भांडवल रुपये पंचवीस कोटी बासष्ट लाख एक्क्याण्णव हजार चारशे बेचाळीस पॉईंट पंचवीस इतके आहे.
अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा असा ठराव करते की महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ कलम क्रमांक पंच्याहत्तर दोन मधील तरतुदीनुसार संचालकांना व त्यांचे कुटुंबियांना दिलेले कर्ज व वसुली पत्रकाची नोंद घेण्यात यावी.
सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजीची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा असा ठराव करते की सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसच्या वैज्ञानिक लेखापरीक्षण अहवालात नमूद केलेल्या दोषांची दुरुस्ती करून सदर हा सूचनांची नोंद घेऊन.
सत्कार करूया. श्री संदेश जयंत साटले, वरिष्ठ लिपिक, बावीस वर्षाची सेवा झालेली आहे त्यांची या पतसंस्थेमध्ये. जयंतराव साटले साहेब, माजी संचालक आरबीआय आपल्या श्री सुरेश लक्ष्मण दवंडे, मितिका कीर्तिकुमार वणे लिपिक म्हणून काम करतायत ते. गावनंग आपल्या परेल शाखेमध्ये कार्यरत आहेत लिपिक शिपाई म्हणून, शिपाई कम लिपिक. अध्यक्ष महोदय वसूल करतायत आणि कोणत्याही प्रकारची थकबाकी नाही म्हणून आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार करतो.
हा हा
रामदास गोविंद गोंधळे, गाव कोळंबे. जोरदार टाळ्या होत्या. धन्यवाद गुळेकर साहेब, यापुढे आपलं असं सहकार्य लाभू दे आम्हाला. यानंतर आपण संपर्क प्रमुखांची यादी मी या ठिकाणी वसंत गोपाळ ललित गंगाराम पाचटे, गाव कोथरूड कोथरूड फोन कर. पुढील नाव आहे श्री शंकर बंडू.
प्रसादी वाटल्यासारखे झालं.
यानंतर.
गुहागर तालुका कुणबी सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई, नालासोपारा येथे तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली.
वसंत गावडे गाव गुहागर, संतोष वसंत शिगवण गुहागर, मिलिंद जनार्दन बारगुडे मुसलोंडी, वैभव गंगाराम कुळे गाव मुसलोंडी, मंगेश देवजी रामाने गोंडर पालसूर. पुढील सत्कार करण्यासाठी मी कांबळे मॅडमना विनंती करतोय, त्यांच्या हस्ते आपण सत्कार करूया. मासू विजय शंकर रांगळे कोमेंडी, शशांक शंकर रांगळे पळवली, चंद्र डिंगणकर गाव काताळ आणि लवकरात लवकर पुढे गाव कुटगिरी, एकनाथ डिंगणकर गाव कुटगिरी, सुनील शांताराम वगैरे गाव कुटगिरी.
या ठिकाणी यायचं आहे.
पुढील सत्कारासाठी प्रदीप प्रदीप तानाजी पाचवे गाव पाबरे, रवींद्र गोपाळ निवाते गाव पाबरे आणि संचालक श्री शंकरराव ठोंबरे साहेब यांना विनंती करतोय, त्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी मुकेश अरुण झिंबड गाव पालशेत, तानाजी गोवळकर गाव संचालिका रांजाणे मॅडम यांना या ठिकाणी निमंत्रित करतो
घेता येईल त्या दृष्टीने सहकार्य द्या.
निमंत्रित करतोय. जरा लवकरात लवकर या. पुढील सत्कारासाठी मी या ठिकाणी निमरे गाव वाघांबे, समीर कापकर गाव हेदवी त्या त्यांनी या ठिकाणी आपल्याला अतिशय चांगला सभागृहाला मी विनंती करतोय संपर्क प्रमुखांचा आपण या ठिकाणी.
करतात ते आणि अल्बमही चांगला बनवून देतात, जो आपल्या संग्रही आम्ही ठेवलेला आहे. गावडे साहेब, धन्यवाद मनपूर्वक तुम्हाला.
तर कारण असं की प्रत्येक कार्यक्रमाचं वेळेचं बंधन आहे.
सर्वांनी जरा शांतता, अत्यंत शांततेने त्यांचे विचार या ठिकाणी ऐकावे. धन्यवाद.
आपण कार्यक्रमाच्या समाप्तीकडे चाललो आहोत. गुहागर तालुका कुणबी सहकारी पतपेढीचे सन्माननीय अध्यक्ष वणे साहेब, उपाध्यक्ष मालक साहेब, सन्माननीय सगळे संचालक आणि संचालिका, तसं पाहायला गेलो तर वणे साहेब हा कार्यक्रम नालासोपारला घेतलाच खरा, परंतु आमच्या संपर्कात दोन प्रमुखांनी अशी भा असे विचार मांडले की आम्हाला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आल्यासारखं विश्वासाने या पतपेढीमध्ये घामाची, कष्टाचे, मेहनतीची रक्कम गुंतवली. यावेळी ह्या पतपेढीची अशी वेळ होती आमच्या कर्जदारांना पाच हजार रुपये कर्ज द्यायचं तरी आमच्याकडे पत नव्हती. पण सुदैवाने आम्ही आशावादी होतो हो, आज ना उद्या केव्हा तरी कधीतरी लोकांमध्ये वैचारिक व्यावहारिक बदल होईल आणि मग आपली पतपेढी प्रगतीच्या दिशेने वाटचाल करता करेल, आणि तसंच झालं.
आज या पतपेढीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे कामकाज या ठिकाणी सुरू झालं आणि उत्तरार्धात आपण आलोय. गुहागर तालुका कुणबी सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई या पतपेढीच्या तिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या या प्रमुख कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे संस्थापक संचालक आदरणीय शिगवण साहेब, या संस्थेचे संचालक सन्माननीय तेलगडे साहेब, याबरोबरीने संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय मालक साहेब, संस्थेचे संचालक सन्माननीय शांताराम काका पागडे साहेब, गिरीशजी बारसकर साहेब, संस्थेचे तज्ज्ञ संचालक डॉक्टर वीर सर, त्याबरोबरीने लोखंडे साहेब, संस्थेच्या संचालिका भाग्यश्री कांबळे मॅडम, वेदांती गावडे मॅडम, संस्थेचे संस्था व्यवस्थापक सुनीलजी रांगले साहेब, संस्थेचे सर्व कर्मचारी, संस्थेचे सर्व सन्माननीय संपर्क प्रमुख, माजी संचालक संचालिका, याबरोबरीने कर्मचारी वर्ग, उपस्थित सभासद बंधू भगिनीनो आणि हितचिंतकांनो, आर्थिक संस्था म्हटली की एका विशिष्ट चौकटीमध्ये आपण.